नमस्कार, मी इथे तवसाची काकडी घेतले. ही काकडीचा रंग असा डार्क असतो थोडा. तुमच्याकडे जी काकडी असेल ती काकडी तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी घेतली तरीसुद्धा चालेल. काकडीचा आपला दोन्हीकडून भाग आहे तो थोडा थोडा कट करून टाकायचा. काकडीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. काकडीची साल काढून झाल्यानंतर तुम्हाला जर ही काकडी किसून घ्यायची असेल तुम्ही किसून घेऊ शकता. मी ह्या काकडीच्या थोड्याशा मोठ्या मोठ्या अशा फोडी करून ही काकडी मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आज आपण कोकणी पद्धतीमध्ये घावणे करणार आहोत. घावणे करताना एकतर ते तांदळाच्या पिठाचे केले जातात किंवा तांदूळ भिजत घालून मिक्सरला फिरवून त्या पिठाचे सुद्धा घावणे केले जातात. आज आपण जे घावणे करणार आहोत त्यामध्ये काकडी घालणार आहोत. काकडी घातली की ह्याला कोकणी पद्धतीमध्ये तवसोळे असं बोलतात. हे तवसोळे नारळाच्या दुधाबरोबर खाल्ले जातात किंवा ज्याबरोबर सुद्धा खाल्ले जातात, पण नारळाच्या दुधाबरोबर अगदी अप्रतिम असे चवीला लागतात. इथे मी काकडीच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. एक वाटी एवढे मी इथे तांदूळ दोन तास भिजत ठेवले होते. तुम्ही हे तांदूळ धुवून रात्रभर जरी भिजत ठेवले तरीसुद्धा चालतील. तांदूळ तुम्ही जे इडली डोसा करण्यासाठी घेता ते तांदूळ कोणतेही जुने घेतले तरीसुद्धा चालतील किंवा तुमच्या रोजच्या वापरण्यामधले तांदूळ तुम्ही घेतले तरीसुद्धा चालू शकतील. तांदळामधलं सगळं पाणी काढून टाकून ते तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यासोबतच मी एक वाटी एवढी काकडीचे मोठे मोठे तुकडे केले होते ते घालून घेतले. पाव चमचा आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. काकडी आणि जिरं थंड असतं, त्यामुळे शक्यतो हा पदार्थ जो आहे तो तुम्ही उन्हाळ्यामध्ये करून खाल्लात तर तुम्हाला उष्णतेचा त्रास होणार नाही. तांदूळ, काकडी, जिरं मिक्सरला फिरवून घेतले. अगदी छान बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मी इथे तांदूळ भिजत घालून ही रेसिपी केली आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं भाकरीचं पीठ असेल ना तर त्या पिठापासून सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. त्यामध्ये तुम्ही काकडी किसून घालू शकता किंवा काकडी फक्त मिक्सरला फिरवून ती पिठामध्ये मिक्स करून तुम्ही हा पदार्थ करू शकता. इथे आपल्याला पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चिमटी एवढी मी इथे हळद घालून घेतली. मीठ आणि हळद आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हळदीमुळे रंग छान येतो. आपलं ताक जेवढं पातळ असतं तेवढंच आपल्याला हे पातळ असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त पातळही करायचं नाही व घट्टही करायचं नाही. घट्ट केलात तर अजिबात घावण्याला जाळी नीटशी पडणार नाही आणि तुमचे घावणे जाड असे तयार होतील. घावण्याचं पीठ आपल्याला इतपत सैल ठेवायचं आहे. हे पीठ तयार करताना मी हा पिठाचा तवा गरम करायला ठेवला होता. पिठाचा तव्याला मी इथे ब्रशने पहिलं हलकं असं तेल लावून घेतलंय. तुम्ही ब्रशने किंवा तुमच्याकडे नारळाची किसी असेल त्याने किंवा कांद्याने अर्धामध्ये कट करून त्यामध्ये सुरी घालून कांद्याने सुद्धा तुम्ही पिठाच्या तव्याला तेल लावून घेऊ शकता. मी इथे पिठाचा तवा घेतलाय. काही जण ह्याला काईल सुद्धा म्हणतात.
घावण घालताना अगदी कडकडीत असा तवा गरम करून घ्यायचा. पीठ जे आहे ना घावण्याचं ते प्रत्येक वेळेला पेल्याने किंवा पळीने प्रत्येक वेळी घावण घालताना पीठ वर खाली करून घ्यायचं आहे. गॅस एकदम मोठा ठेवायचा आहे. पेला वर धरून साईडनी पीठ घालत घालत शेवटी आपल्याला मध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा. पंधरा सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. पेला वर धरून घावण घातल्यामुळे घावणाला जाळी खूप छान येते. घावण कधी एका साईडने शेकलं जातं, ते दोन्ही साईडने शेकलं जात नाही. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या साईडने शेकत आहे. तुम्ही इथे वरून त्याची जाळी बघू शकता, किती छान आपल्या घावणाला जाळी आलेली आहे. घावण पातळ असतं, छान जाळीदार असतं, त्यामुळे ते काढल्यावरती मी इथे चाळण उलटी करून ठेवलेली आहे. तुम्ही असं चाळणीवर तुमच्याकडे टोपली असेल तर टोपलीत किंवा कॉटनच्या पातळ कपड्यावर सुद्धा हे तुम्ही ठेवू शकता. दुसरं घावण आपण तयार करेपर्यंत ह्या घावण्याची वाफ आहे ती निघून जाते, घावण थंड होतं. दुसरं घावण घालण्यासाठी मी इथे विड्याचा तवा चांगला कडकडीत गरम करून घेतला, तेल लावून घेतले. प्रत्येक वेळी पीठ आहे ते वर खाली करून नंतरच आपल्याला घावण घालून घ्यायचं आहे. घावण घालून झाल्यावर गॅस एकदम कमी करून पंधरा सेकंदासाठी झाकण ठेवून घेतलं. झाकण ठेवल्यामुळे घावण आहे ते भिड्याच्या तव्यावरून म्हणजे आपल्या काईलवरून अगदी सहज निघतं. पंधरा सेकंदानंतर झाकण काढल्यावर लगेचच घावण काढायची घाई करायची नाही, त्याच्या साईडच्या कडा सुटू द्यायच्या. साईडने कडा सुटल्यानंतरच आपल्याला हे घावण काढून घ्यायचं आहे. मी आता हे दुसरं घावण अजिबात दुसऱ्या साईडने न शेकताच मी असं चाळणीवरती ठेवून थंड करून घेतलंय. ह्याच पद्धतीमध्ये मी आता इथे सगळे माझे घावण आहे ते करून घेते. त्याच्या दुधासोबत हे काकडीचे घावण म्हणजे तवसोळे चवीला अप्रतिम असे लागतात. नारळाचं दूध करण्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतले. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे सुद्धा घेऊ शकता. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे खोबऱ्याचा किस मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. असा चाळणीवरती घालून घ्यायचा किंवा तुमच्याकडे कॉटनचा पातळ कपडा असेल किंवा एखादा रुमाल स्वच्छ, त्यामध्ये तुम्ही हा खोबऱ्याचं दूध आहे ते घालून ते पिळून तुम्ही घेऊ शकता किंवा अशा चाळणीवरती ठेवून चमच्याने दाबून सुद्धा तुम्ही ह्यामधलं जे दूध आहे खोबऱ्याचं ते काढून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी अगदी दाबून दाबून असा ह्याचं सगळं दूध आहे ते काढून घेतले. आता हा राहिलेला चोथा आहे तो आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. असं आपल्याला जास्त वेळा करायचं नाही, मी फक्त इथे दोन वेळाच करून घेतलेलं आहे. सारखं सारखं जर तुम्ही तीन चार वेळा केलात तिथे दूध आहे नारळाचं ते एकदम पानचट असं तयार होतं.
दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण चोथा मिक्सरला फिरवतो त्यावेळेस थोडंसं पाणी घालून मी इथे हा खोबऱ्याचा किस मिक्सरला फिरवून घेतला. चाळणीमध्ये घालून आपल्याला दूध आहे ते ह्यामधलं सगळं काढून घ्यायचं आहे. राहिलेला जो नंतरचा चोथा आहे तो आपल्याला आता घ्यायचा नाही. खोबऱ्यातल्या किसाचा जो रस आहे तो सगळा इथे काढून घेतलाय. आपलं इथे नारळाचं दूध तयार झालेलं आहे. ह्यामध्ये एक छोटी वाटी एवढा मी इथे गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही गूळ घालून घ्या. अगदी दोन चिमटी एवढं मी ह्यामध्ये मीठ घालून घेतलंय. दोन चिमटी एवढी हळद घालून घेतलेली आहे. गूळ, मीठ आणि हळद आहे ती आपल्याला ह्या नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नारळाच्या दुधामध्ये आपला गूळ अगदी चांगला विरघळलेला आहे. शेवटी आपल्याला दोन चिमटी एवढी ह्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर घालून इथे मी मिक्स करून घेतली. अप्रतिम चवीचं नारळाचं दूध आपलं इथे तयार झालेलं आहे. तवसोळे आणि नारळाचं दूध अगदी अप्रतिम अशी चवीला खायला लागतं. मी तुम्हाला खात्रीने सांगते, एकदा जर तुम्ही ही रेसिपी केला तर पुन्हा पुन्हा करून खावीशी वाटेल. जिभेवरची चव विसरता येणार नाही, इतकी चवीला अप्रतिम लागते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत जाळीदार असे आपले काकडीचं घावण तयार झालेलं आहे. ज्यांच्याकडे तांदळाचं पीठ नाही ते सुद्धा असे तांदूळ भिजत घालून काकडीचे हे घावण करू शकतात. कधीही करून खावे असे आपले तवसोळे किंवा तुम्ही म्हणाल काकडीचे घावण ते इथे तयार झालेले आहे. पण मी तुम्हाला इथे सांगेल, तुम्हाला उन्हाळी काही त्रास होत असतील तर ही रेसिपी तुम्ही आवर्जून उन्हाळ्यामध्ये करून खा. शरीराला थंडावा देणारे असे हे काकडीचे घावण आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन पारंपरिक रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.